केलं की या आंदोलनाला चीन पाकिस्तानातून पाठिंबा.
विचारून घ्या सगळे एका एका विषय एकच सगळ्यांचा.
नाही नाही नाही.
नाही,
कसं आहे?
यामध्ये स्पष्ट असं लोकांचं मत आहे की तुम्ही माफी मागितली पाहिजे, तुम्ही ती माफी मागणार आहे.
आणि महाराष्ट्रभर यासाठी आंदोलनं चिघळली आहेत. सगळीकडे तुमच्या घरावर सुद्धा अनेक लोक धावून गेले आहेत. अशा पद्धतीचं सगळं झालंय.
तुम्ही म्हणता की विरोधी पक्ष वातावरण गढूळ करण्याचं काम करत आहे. तुमच्या अशा वक्तव्यामुळे पूर्ण देशाचं वातावरण गढूळ होत नाही का?
संपला आता.
बोला.
आता बोला.
बोला बोला.
आणि काही जण तुमच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आहेत.
अगदी यवतमाळला मारहाण. हा, चला.
चला चला, याच्यावर बोला.
बोला ना, बोला बोला बोला. माफी मागणार का सांगा.
सगळे गोष्टी तेच आहेत.
चला चला.
झालं दादा, बोला आता, बोला.
झालं झालं.
झालं, आमचं झालं.
Yes.
मी हाडाचा शेतकरी आहे, मी कागदावरचा शेतकरी आहे. आपण बघितलं असेल की TV9ना मी गाईचं दूध काढताना माझं चित्रीकरण केलं आहे, मी गाडी चालवतानाचं माझं चित्रीकरण केलं आहे, मी बैलाला चारा टाकतानाचं माझं चित्रीकरण केलं आहे, मी बैल धुतानाचं माझं चित्रीकरण केलं आहे. एक केंद्रातला मंत्री गाईचं दूध काढतो, गाडी हाकतो, बैल धुतो, याचा अर्थ मी बनावट शेतकरी नाही, कागदावरचा मी शेतकरी आहे. मला असं वाटतं की मीच काय, शेतकऱ्याची विटंबना कोणी करू शकत नाही. पण एखाद्या बोलण्याचा विपर्यास एखाद्या बातमीमुळे जर होत असेल तर त्याला माझा प्रश्न आहे. मला असं वाटतं की शेतीच्या क्षेत्रात ज्या माणसानं जन्म घेतला तो शेतकरी कोणती वक्तव्य करू शकत नाही. आणि त्यामुळं माझं मत तुम्हाला मी स्पष्ट करतो.
माफी माफी मागायचं.
विपर्यास.
माफी मागायचं.
एक मिनिट, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय होतं?
दादा, बोला ना, विपर्यास कसं झालं
सर, नेमकं काय म्हणायचं होतं?
सर्व पत्रकारांनी नाश्ता करून घ्या.
नेमकं काय?